आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरी स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोगनोळी येथील श्री विठ्ठल मुरारी कोळेकर व महावीर आवटे भंते नागरत्नजी राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. हुपरी तालुका हातकणंगले येथे युवा धम्म परिषद यांच्या विद्यमाने नवव्या धम्म परिषदचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदमध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये हणबरवाडीचे सुपुत्र प्रजावणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, गावच्या हितासाठी आंदोलने, गावातील गरजू व्यक्तींना मदत करणे यासारखी अनेक सामाजिक कामे केल्याबद्दल समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच कोगनोळी गावचे सुपुत्र वंचित बहुजन आघाडीचे नेते, S C S T committee Chikodi जिल्हा सदस्य महावीर आवटे यांना राजकीय व सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल भंते नागरत्नजी राज्यस्तरीय आदर्श समाज गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कायदेतज्ञ डॉक्टर सुरेश माने सर व प्रसिद्ध व्याख्याते लेखक जगदीश ओहोळ सर लाभले होते. यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी बोलताना विठ्ठल मुरारी कोळेकर म्हणाले, हा सन्मान माझा नसून सर्वसामान्य जनतेचा आहे. समाजामध्ये काम करत असताना सर्वांनी अनमोल अशी साथ दिली. समाजामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आल्या, मात्र भारतीय संविधान डोळ्यासमोर ठेवून समाजामध्ये काम करत असताना कोणतंही काम अशक्य वाटलं नाही. या पुरस्काराने मला काम करण्यासाठी अजून ताकद मिळाली असून पुढील काळामध्ये अजून जिद्दीने काम करणार असल्याचं यावेळी बोलताना ते म्हणाले. सर्वांचे स्वागत प्राध्यापक किरण भोसले यांनी केलं, तर सर्वांचे आभार भारतवासी सर यांनी मानले. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रशांत नवाळे, युवा धम्म परिषद जिल्हा संघटक नितीन कानडे, प्रशांत मदाळे, तात्यासो खोत, लक्ष्मण जगताप, संतोष माने, सचिन परीट, अमोल नवाळे, सुधीर माने, अमर दाभाडे, अवधूत ढोबळे, दगडू नाईक सर, काशीनाथ आवटे, सुरेश आवटे, विलास कोरवी, पप्पू ढोबळे यांच्यासह युवा धम्म परिषदचे पदाधिकारी, सदस्य, विविध सेवा संघांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.